CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
विद्युत क्षेत्र तांत्रिक कामगार युनियन वर्धापन दिन उत्साहात साजरा. सामाजिक बांधिलकी जपून विविध उपक्रम राबवले. विद्युत क्षेत्र तांत्रिक कामगार युनियनच्या 47व्या वर्धापन दिन नुकताच मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने सामाजिक बांधिलकी जपून विविध उपक्रम राबवण्यात आले. वर्धापन दिनानिमित्त 2 दिवसीय रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी 253 रक्तदात्यांनी रक्तदान केले. रक्तदान शिबिराचे उद्घाटन प्रभारी मुख्य अभियंता विराज चौधरी, पोलीस निरीक्षक धनाजी जळक यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संघटनेचे केंद्रीय अध्यक्ष रवींद्र बारई होते, तर प्रमुख पाहुणे उपमुख्य अभियंता सुदीप राणे, प्रवीण रोकडे, अधीक्षक अभियंता संजय तायडे, विलास उके, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मुकेश गजभिये, कल्याण अधिकारी आनंद वाघमारे, सुरक्षा अधिकारी उमेश ढोक, प्रकाश परमार, डॉक्टर जुली, डॉक्टर अभिषेक माणकर, नरेंद्र तिजारे, चंद्रशेखर तिजारे, अनिल हिंगे, अविनाश काळे, अमोल पाटील आदी उपस्थित होते. यावेळी डॉक्टर जुली, प्रवीण रोकडे, धनाजी जळक यांनी रक्तदान हे श्रेष्ठदान असल्याचं सांगून नियमित करणे काळाची गरज असल्याचं सांगितलं. कार्यक्रमाचे अध्यक्ष रवींद्र बारई यांनी संघटना सामाजिक बांधिलकी जपून वेगवेगळ्या कार्यक्रमाचे आयोजन करीत असल्याबद्दल अभिनंदन केले. या प्रसंगी मोफत वैद्यकीय आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. जवळपास 225 नागरिकांनी आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. 4 सप्टेंबर संघटनेच्या 47व्या वर्धापन दिनानिमित्त वर्धापन दिन सोहळ्याचे अध्यक्ष बापू देशमुख, गजानन सुपे, अशोक गबने, अनिल सुरोडे, नानाजी मुंगसे यांच्या हस्ते वार्ताफलक अनावरण, वृक्ष संवर्धन व वृक्षारोपण आदी करण्यात आले. यावेळी सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणारे हितेश बनसोड, डॉक्टर निलेश बारसकर, डॉक्टर रामकृष्ण टाले, डॉक्टर शीला मुंदडा यांच्यासह राजेश विश्वास, श्रावणी गर्जे, एंजल अँड्रस्कर, अर्णव रणदिवे, सागर ढोरे, गारवे रंगारी, रुद्रा कातोरे, हर्ष बसोले, अथर्व बरसे, राजेंद्र पातुरकर, रामाभाऊ काळे यांचा सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी शेकडो वीज कामगार, कंत्राटी कामगार, अधिकारी वर्ग, सामाजिक कार्यकर्त्यांनी रक्तदान केले. वर्धापन दिन प्रास्ताविक संजीव कुमार गर्ज, मंगेश डेहणकर, संचालक नंदकिशोर पाहुणे, रुपाली बोंबाटे, प्रमोद खणके तर आभार विलास हिंगे, अंगद शितोळे यांनी मानले.
रॅली काढून विद्यार्थ्यांनी केली रक्तदान शिबिराची जनजागृती. रक्तदान हेच श्रेष्ठ दान आहे. रक्तदान केल्यामुळे आपल्याला दुसऱ्यांचा जीव वाचवता येईल, याचं महत्त्व पटवून सांगण्याकरिता शंकरराव चव्हाण विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी प्रकाशनगर वसाहतीतील रॅली काढून जनजागृती केली. बँक ऑफ बडोदा तर्फे बँकिंग सायबर सिक्युरिटीवर मोहन सर, क्षेत्रीय कार्यालय नागपूर, तसंच दिनेश सर, शाखा वरिष्ठ प्रबंधक विनोद भंडारे यांनी सर्व उपस्थितांना मोलाचं मार्गदर्शन करून सायबर सिक्युरिटी बाबत जनजागृती केली. कार्यक्रमाचा समारोप राष्ट्रगीताने करण्यात आला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी प्रमोद खणके, उमेश ढेपे, संजीव कुमार गर्ज, कंठीराम शेंडे, विलास शेंडे, कृष्णा नखाते, मंगेश डेहनकर, नंदकिशोर पाहुणे, योगेश पोहनेरकर, विलास हिंगे, प्रवीण लांडे, सचिन कामटकर, प्रफुल काचोरे, अंगद शितळे, रेखराज तिबोले, सतीश बैस, राजू सोनवणे, यादव शेंडे, आकाश शिंदे, सचिन काळे, भानुदास राऊत, राजेभाऊ इंगळे, जितेश कुरसुंगे आदींनी अथक परिश्रम घेतले. CT India News साठी जिल्हा प्रतिनिधी अमोल कळंबे, खापरखेडा.